परभणी शहरातील विसावा कॉर्नर येथून वंचित बहुजन आघाडीचे युवा शहराध्यक्ष प्रमोद कुटे यांच्या वतीने शिवछत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त भव्य ऑटो रॅली काढण्यात आली होती. या ऑटो रॅलीचे उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. ही ऑटो रॅली शहरातील विसावा कॉर्नर, रायगड कॉर्नर, जामा नाका, उड्डाणपूल, बसस्थानक समोर ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत ऑटो रॅली काढून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाळासाहेब घिके, MCN news, Parbhani.
Maharaj यांच्या 354व्या जयंतीनिमित्त सर्व परभणीकरांना व महाराष्ट्रवासियांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. युवक वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विसावा कॉर्नर या ठिकाणाहून ॲटो रॅली काढण्यात येते. हे येत्या 11वे वर्ष आहे. या जयंतीमध्ये ॲटोला निळा व भगवा झेंडा बांधून एक प्रतीचा संदेश देण्याचा या जयंतीच्या माध्यमातून होत असते. आणि आमचे बरेच मित्र आहेत, ते आम्हाला दरवर्षीप्रमाणे साथ देत असतात. आमचे आत्माराम भाऊ, मुंजा भाऊ, प्रवीण भाऊ, बरेच आमचे मिलिंद आजारे व सर्वच आमचे ऑटो पदाधिकारी या जयंतीला एकदम उत्साहानं प्रतिसाद देत असतात. तरी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सर्व परभणीकरांना अजून एकदा जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.